नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो तिसरा हप्ता याचे वितरण चालू आहे. 26 सप्टेंबरपासून तिसऱ्या हप्त्याचं वितरण महिलांच्या अकाउंटवर होणे जमा चालू आहे. पण या योजनेचा नक्की किती महिलांना लाभ भेटतो ही गोष्ट पाहणे खूप महत्त्वाचे आहे. खूप साऱ्या अशा महिला आहेत, आपण जो व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खूप साऱ्या अशा महिला आहेत त्यांना अजून ह्या योजनेचा पुरेपूर लाभ भेटला नाही किंवा काहीही प्रमाणात लाभ भेटला नाही. काही महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरले आहेत, काही महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले आहेत, तरी त्यांना या योजनेचा अजूनही एक रुपया भेटला नाही. अशाही खूप साऱ्या महिला आहेत ज्यांचे जुलै महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, बँक आधार सीडिंग पण ॲक्टिव्ह आहे. पण अशा महिलांना पैसे का त्यांच्या अकाउंटवर जमा होत नाहीत ह्या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच प्रकारे रिअल गोष्टींवर आपल्या चॅनलवर माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आपल्या फॅमिलीपर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर आज 30 सप्टेंबर, 26 सप्टेंबरपासून महिलांच्या अकाउंटवर जे पैसे आहेत, ज्या महिलांना एकही रुपया भेटला नाही अशा महिलांना 4500 रुपये आणि ज्या महिलांना पहिल्या 2 महिन्याचे 3000 रुपये भेटले होते अशा महिलांना 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू आहेत. पण अशा खूप साऱ्या महिला आहेत. आपण या ऑडियन्स पोलमध्ये पण प्रश्न विचारण्यात येतं आपल्या चॅनलद्वारे की महिलांना किती टक्के महिलांना पैसे भेटले आहेत, तर जवळजवळ 60% महिला अशा आहेत त्यांना अजून एकही रुपया या योजनेचा लाभ भेटलेला नाही आहे. तर कारण काय असू शकतं? तर कारण अजून खूप सारे यूट्यूबर आहेत ते वेगवेगळे कारणं सांगत आहेत, पण अजून फिक्स कारण किंवा पैसे नाही आले, तुमचे पैसे कधी येणार हे कोणत्याही यूट्यूबवर कोणत्याही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येत नाही. व्हिडिओ बघून बघून तुम्ही वैतागले असाल. आपल्या बहिणी ज्या आहेत रोज नवीन व्हिडिओ बघतात, जे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात त्यांचे व्हिडिओ बघून कंटाळले असतील की पैसे माझे कधी जमा होणार. ह्या एकाच आशेने खूप साऱ्या महिला व्हिडिओ बघत असतात, पण व्हिडिओ बघून पण त्यामधून त्यांना काहीही फायदा होत नाही. तुम्हाला एक स्पष्ट आणि सोपी गोष्ट सांगतो मी की कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकत नाहीत की कधी पैसे येणार आहेत. ते तुमच्यापर्यंत डिटेल सांगू शकतात की सरकारमार्फत किंवा या योजनेत जे सहभागी असणारे नेते यांच्यामार्फत काय अपडेट दिलेले आहेत, पण जे अपडेट दिलेले आहेत त्यानुसार अंमलबजावणी होईल किंवा त्यानुसार तुमच्या अकाउंटवर पैसे येतीलच अशी गोष्ट नाही आहे. तर याच प्रकारे खूप महिलांच्या बाबत अशी गोष्ट घडत आहे की जवळजवळ 60% महिला अशा आहेत. लक्षात घ्या, आपण असंच वाऱ्यावर बोलत नाही, आपण इथं ऑडियन्स पोल दाखवणार आहे. ह्या ऑडियन्स पोलमध्ये तुम्ही स्वतः पाहू शकता की जवळजवळ 60% अशा महिला आहेत त्यांना अजून या योजनेचा लाभच भेटलेला नाही. त्यांचं फॉर्म वापरलं आहे तर त्यांचं आधारला बँक लिंक आहे, पण त्यांना या योजनेचा लाभ भेटलेला नाही. तर सरकारला एक नम्र विनंती आहे माझ्या चॅनलमार्फत की जोपर्यंत या महिलांना लाभ भेटत नाही, एकतर हप्ते तुम्ही सरसकट सर्व महिलांना वितरित करा. आता तिसरा हप्ता सांगण्यात आलं की जिल्हेवाईज देण्यात येत आहे, त्या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे. आता 30 सप्टेंबर आहे, 30 सप्टेंबरपर्यंत जर 60% महिलांना या योजनेचा लाभ भेटत नसेल तर हे चिंताजनक गोष्ट असू शकते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप साऱ्या महिलांचे जॉईंट अकाउंट आहेत, अशा जॉईंट अकाउंटवर पैसे येणार नाही असं सरकारमार्फत सांगण्यात येत आहे, पण काही महिलांना जॉईंट अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. तर माझ्याकडे याबद्दल पण प्रूफ आहे. तर काही महिलांना याबद्दल शंका आहे की माझं जॉईंट अकाउंटवर मला पैसे भेटतील का, तर या योजनेमध्ये असं फिक्समध्ये कोणीही काही सांगू शकत नाही की असं होईल आणि तसं झाल्यानंतर तुमचे पैसे येतील किंवा असं ह्या ह्या कारणामुळे तुमचे पैसे येणार नाहीत. या योजनेमध्ये कोणत्या प्रकारचा एक असं फिक्स काही सांगता येत नाही कोणाला. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे अपडेट आहेत ते तर देण्यात येत आहेत, बऱ्याचशा चॅनलवरून सर्व अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतच आहेत, पण तुमचे पैसे कधी येतील, आता ह्या 60% महिलांचे पैसे कधी येतील ह्याचं उत्तर कोणाकडे नाही, नाही सरकारकडे, ना यूट्यूबवर व्हिडिओ बनवल्या त्या यूट्यूबरकडे. तर सरकार तर बोलत आहे की तुमचे पैसे आम्ही 30 सप्टेंबरपर्यंत देणार, पण 60% महिलांचे पैसे अजून तुम्ही दिलेच नाहीत ना, हा मोठा प्रश्न आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, ज्यांचं आधार सीडिंग पण ॲक्टिव्ह आहेत, असेही खूप साऱ्या महिला आहेत. तर सर्वांचे पैसे मिळावेत ही माझी सरकारकडे एक विनंती आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पैसे.